जानेवारी महिन्यामध्ये शेवगा शेतीमध्ये कोणकोणती कामं करायला पाहिजे व आपली शेवगा शेती जानेवारी महिन्यामध्ये कशी असायला पाहिजे हे मी आज आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या युट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, वर्षाचे बारा महिने, तीन ऋतू, उन्हाळी दोन महिने बाजारमंदी, पावसाळी फुलफळ व्यवस्थापन करता येणार नाही, झाडांच्या तीन अवस्था, खतांचे तीन प्रकार, झाडांची अवस्था व हवामान पाहून खत पाणी फवारणीचे व्यवस्थापन कसे करावे या सर्व बाबीचा आपल्याला शेवगा शेतीमध्ये अभ्यास करून आपल्याला काम करायची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मी आपणास जानेवारी महिन्यामध्ये आपण या शेवगा शेतीची अवस्था काय असायला पाहिजे व आपण शेवगा शेतीमध्ये आज काय काम करायला पाहिजे ह्या जानेवारी महिन्यामध्ये ते मी आज आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जानेवारी महिन्यामध्ये शेवगा शेतीमध्ये शेवगा झाडांची जी अवस्था असणार आहे ती फळावस्था म्हणजे फळानं भरलेली झाडं आणि शेंगांची तोडणी ही अशीच काही अवस्था ही आपल्याला शेवगा शेतीमध्ये अपेक्षित आहे. कारण उन्हाळी दोन महिने बाजारमंदीला बगल देऊन आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा, ऑक्टोबर महिना अखेरीस आपल्या झाडांची वाढ अवस्था पावसाळी दिवसामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये फुलावर आलेली झाडं, डिसेंबर मध्ये महिन्यामध्ये फळावर येताना आणि जानेवारी महिन्यामध्ये फळावर आलेली झाडं जे की शेंगा तोडणी अशीच काही अवस्था ही असायला पाहिजे. तर आपण बाजारमंदीला बगल देऊन उत्पादन घेऊ शकतो आणि पुढील काळामध्ये एप्रिल मे महिन्यातील फुल फळ व्यवस्थापन देखील आपल्याला हे दोन बहाराचं अशा परिस्थितीमध्ये शक्य आहे. आणि असं जर नाही झालं म्हणजे आज जर आपल्या शेवगा शेतीमध्ये आपल्या झाडांची अवस्था वाढ अवस्था किंवा फुलावर येण्याची अशी काही जर स्थिती निर्माण झालेली असेल तर काय होऊ शकतं हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. बघा, आज फुलावर आलेली झाडं फेब्रुवारीमध्ये फळावर आलेली झाडं असणार आहे, जे की आपल्याला मार्च आणि एप्रिलमध्ये शेंगांची तोडणी करून देणार आहे. म्हणजे मार्च आणि एप्रिल महिना म्हणजे शेवगा शेतीमध्ये बाजारमंदीला तोंड द्यावं लागणार. तर याचा आपण अभ्यास करून म्हणजे आता हा जानेवारी महिना म्हणजे आम्ही म्हणतो की एक आपल्याला दुसरी सुवर्ण संधी आहे की आपल्याला पाठीमागील काळामध्ये आपल्याकडून ज्या काही कळत न कळत चुका झाल्या असतील किंवा आपल्या पावसाळी दिवसानंतर हिवाळी वादळांमुळे काही शेतकऱ्यांचे प्लॉट गेले असतील तर अशा शेतकऱ्यांना पुन्हा एक उभारी घेण्यासाठी हे जानेवारी महिना एक संधी घेऊन येत असतो. नोव्हेंबर बहार घेत असताना नोव्हेंबर बहार म्हणजे हिवाळी बहार व्यवस्थापन हे शेवगा शेतीमध्ये खूप मोठं चॅलेंज असतं आणि ते खूप अभ्यास करून काम करण्याची त्या काळामध्ये गरज असते आणि त्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शन जर नाही लाभलं किंवा आपल्याकडून आपल्याकडून शेती करत असताना जर शेतीमध्ये काही चुका झाल्या आणि आपला हा जो बहार आहे तो जर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये दिसून येत असेल तर आपण थांबलं पाहिजे. शेवगा शेतीमध्ये कधी पुढं कधी मागं हे आपण अभ्यास करून अशी पावलं टाकायला पाहिजेत. जानेवारी महिना म्हणजे आता इथून पुढं पाच महिना अजून सुद्धा आपल्या हातामध्ये आहेत की आपल्याला तेजीमध्ये उत्पादन घ्यायचं आहे, मोठं उत्पादन घ्यायचं आहे. जानेवारी महिना काय सांगतो तर सहज उत्पादन, चांगला बाजारभाव देणारी ही जानेवारी महिन्यामधली एक दुरुस्त करायची एक सुवर्ण संधी असते. म्हणजे काय करायचंय आपल्याला, जर आपल्या पिकाची अवस्था जास्त उंची अजून फुलावर आली नाही किंवा आज फुलावर येताना दिसत आहेत अशा शेतकऱ्यांनी आता थांबलं पाहिजे, थांबलं पाहिजे, दोन पावलं पाठीमागं आलं पाहिजे. जानेवारी महिन्यामध्ये पुन्हा छाटणी घेऊन फेब्रुवारी आणि मार्च महिन्यापर्यंत झाडाची ग्रोथ करायची आहे, निरोगी वाढ करायची आहे. झाडांची काडी जी आहे ती भरली पाहिजे, झाडांची फांदी भरली पाहिजे आणि ब्रांचेस फांद्यांचा विकास केला पाहिजे. हे आपल्याला फेब्रुवारी आणि मार्चच्या पंधरवड्यापर्यंत हेच काम करायचं आहे. आणि मार्च पंधरवड्यानंतर एप्रिल मार्च अखेरीस आपली ही जी झाडं आहेत ह्या छाटणीची ही फुलावर आलेली अशी काही असणार आहेत. म्हणजे एप्रिलमध्ये फुल, बाजार मंदीमध्ये ना की शेंगा तोडायच्या तर आपल्या झाडावर फुल आणि फळ बनणं ही प्रक्रिया मंदीमध्ये दिसून आली की मंदीनंतर तेजी असते. उन्हाळी बाजार मंदीमध्ये आपलं उत्पादन असायला नाही पाहिजे तर बाजार मंदीमध्ये आपल्या झाडाची अवस्था वाढ आणि फुल अवस्था पुढे जाऊन असायला पाहिजे. म्हणजे एप्रिलमध्ये आलेली फुलं आपल्याला मे मध्ये फळानं भरलेली झाडं अशी असणार आहे. म्हणजे जून आणि जुलै, मे अखेरीस जे आपल्या झाडावरती मोठं उत्पादन तयार झालेलं असणार आहे ते जून मध्ये खूप मोठी तोडणी आपल्याला देऊन जाणार आहे. आणि बाजारभाव जून महिन्यामध्ये आणि जुलै महिन्यामध्ये मोठं उत्पादन आणि चांगला बाजारभाव असं काही देणारी ही जानेवारी महिन्यामध्ये जर आपण काम सुरू केलं तर पुढच्या काळामध्ये आपल्याला चांगला बाजारभाव आणि मोठं उत्पादन घेण्याची, सहज उत्पादन घेण्याची ही एक संधी आहे ही जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला दिसून येत असते. तर आपल्या जर काही चुका झाल्या असतील तर अजून दुरुस्त करायची एक संधी आहे. नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना आपण खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन करत असताना खूप आपल्याला अभ्यास आणि करावा लागतो.
आणि आपण जे पण शेतीमध्ये काम करत असतो त्याचा कधी कधी झाडाकडून आपल्याला हवा तसा प्रतिसाद मिळत नसतो, त्याच्यामुळे आपले शेतकरी खचून जातात. एप्रिल बहार घेत असताना आपल्याला असं कुठलंही म्हणजे संकट तिथं आपल्याला दिसत नाही आणि आपण झाडाला जे जे करू त्या ते झाडाला आपल्याला प्र, परत प्रतिसाद खूप वेगाने देतात आणि मोठं उत्पादन तिथं दिसून येतं. तर मग शेतकरी मित्रांनो, आता जानेवारी महिन्यामध्ये एक संधी आहे, त्याचं सोनं करायची एक अजून एक संधी आहे. जे शेतकरी मागे पडले त्या शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा उभं राहायला पाहिजे आणि जानेवारीमध्ये परत दोन पावलं पाठीमागे येऊन कामाला सुरुवात करायची आहे. ना की शेतीमधून बाहेर पडायचं आहे, ना की आपण बाजारमंदीला तोंड द्यायचं आहे, तर थोडं मागं यायचं म्हणजे विकेल तेव्हाच पिकेल असा काही संकल्प करून आपण आता एप्रिल मे मध्ये फुल आणि फळ घेण्यासाठी काम करायला सुरुवात करायला पाहिजे. हे मी आज आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर जो मी नंबर दर्शवलेला आहे तो आपणास पुस्तकाच्या मागणीसाठी व लागवडीसाठी बियाणं आपणास हवे असतील तर त्या नंबरवरती फोन करा. अजून मी काय करायला पाहिजे, मी छाटणी करू का म्हणून सतत फोन करून मला त्रास नका देऊ. मला खूप काम आणि खूप शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं असतं. माझ्यासोबत आलेल्या शेतकऱ्यांना पूर्ण वेळ मोफत मार्गदर्शन करणं ही माझी प्रथम जबाबदारी आहे. ती पार पाडून मी आपणास काही व्हिडिओच्या माध्यमातून काही हालचाली आणि मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर मी माझ्या बाजूने आपणास माझं ज्ञान आणि माझा अभ्यास देण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि हा व्हिडिओ आपणास नक्कीच उपयुक्त ठरणार आहे याचे याचा मला विश्वास आहे. मागील काळामध्ये खूप शेतकऱ्यांनी म्हणजे पाचशे पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी ह्या पाठीमागील आठवड्यामध्ये शेवगा शेती एक वरदान ह्या शेवगा शेती पुस्तकास स्वीकारलं आणि भरपूर कौतुक केलं. त्या सर्व शेतकरी बांधवांचं खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढे सुद्धा तुमचं प्रेम असंच राहू द्या. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील विषय काय असायला पाहिजे तेही मला नक्की सांगा. त्या पद्धतीनं मी आपणास मार्गदर्शनपर व्हिडिओ तयार करून घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.